नमस्कार मित्रांनो, मी साईनाथ भालेराव आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच जणांना दाढ दुखणं किंवा दात किडणं हा त्रास हल्ली मोठ्या प्रमाणावर होतोय आणि बऱ्याच वेळेस डॉक्टरचे किती इलाज केले तरी काहींना फरक पडतो, काहींना पडत नाही. परंतु एक आपल्या सगळ्यांसाठी आणि त्या दातदुखीच्या आजारावर एक रामबाण उपाय आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य म्हणावं. निफाड तालुक्यात माळसाकोरे या गावी ताईंचं घर आहे आणि या ताई ह्या दातदुखी किंवा दात किडणं, मूळव्याध असेल अशा दोन तीन रोगांवरती अगदी रामबाण उपाय देतात. तर आता मी त्यांच्या घरी त्यांची ख्याती ऐकून मी ते बघायला आलो होतो. तर इथं आल्यानंतर मी प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं, कारण एवढे दिवस मी फक्त ऐकलं होतं की कानात औषध टाकल्यानंतर बराच वेळ थोडा वेळ दहा पाच मिनिटं झोपून ठेवतात आणि नंतर ते औषध काढलं की त्यातून किडे बाहेर पडतात. कदाचित हे मला ऐकल्यासारखं वाटलं होतं किंवा एखाद्याच्या थोडंसं कथेत सांगितल्यासारखं, कधी विश्वास असतो नसतो अशा प्रकारचं वाटलं होतं. परंतु आज इथं येऊन मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी समोर बघितलंय की त्या एक छोटीशी मुलगी होती सिंदरकडची आलेली आणि नेटकंच आम्ही आलो त्यावेळेस ताईंनी तिच्या कानातून तो जो ठेवलेला औषध होतं ते बाजूला काढलं होतं आणि त्याची मी शूटिंग काढली. मित्रांनो, कसं दोन किडे तिच्या कानातून बाहेर पडले हे समोरासमोर दिसलंय. तर आपल्याला जर लहान मुलांना खास करून हा जास्त त्रास होतोय हल्ली, तर लहान असो किंवा मोठा असो कोणालाही जर अशा पद्धतीचा काही त्रास असेल का दाढदुखी असेल, दात किडणं असेल तर नक्की मी तुम्हाला ताईंचं लोकेशन पण शेअर करतोय, ताईंचा नंबर सेव्ह करतोय. हे बाई इथं बघू शकता आपण या साईडला, इकडे फिरवा दादा. आता सध्या एवढे पेशंट ताईंच्या घरासमोर आहेत, एवढे पेशंट या लोकांनी सगळ्यांनी औषधं टाकलेत.
बस.
इकडे घ्या आता एवढ्या सगळ्या लोकांनी, तुम्ही शूटिंग बंद नव्हती केली, चालू आहे ना?
इकडं अशी फिरवा, इकडं फिरवा. नाही नाही, चालू आहे, चालू आहे.
हा, तर एवढ्या सगळ्या लोकांनी आता औषध टाकले. इथं हे दादा आहेत, इतक्यात यांनी पण औषध टाकले. आता नेमका ताईंनी थोडा वेळापूर्वी ते औषधं काढलेत कानातले. ताई, आपल्याला आता काय वाटतं, हा जो सगळा आपल्या उपचारासाठी इथं लोक येतात तर ह्या नेमकी ही कल्पना आपल्याला कशी सुचली?
हा हा.
म्हणजे नेमकी आपली घराण्याची परंपरा आहे, तुम्हाला हा होळी टाकीत होती.
म्हणजे माझी फुई टाकीत होती. फुई ना माझं मग जी लहानपणापासून तिच्यासोबतच राहायची.
बरोबर
मग त्या फुईना एवढ्या गणुगतापासून मग मलाच सांगितलं. मला लग्नाच्या आधीपासूनच माहिती असं.
बरोबर बरोबर. म्हणजे जी गुरु शिष्य परंपरा आहे ती तुमच्या फुईकडून तुमच्याकडे आहे.
हा हा, माझी फुई ना, हा फुई ना, हा माझं बागलवाडी माहेरी भाऊ जवळ.
हा, फुईकडून तुमच्याकडे आली बागलवाडी. आणि आता तुम्हाला हे जे सगळे पेशंट होतात, ज्यावेळेस हे पेशंट येऊन त्या पद्धतीने औषध टाकून त्यांचं दुःख दूर करून बाजूला जातात आणि हसरा चेहरा घेऊन जातात, त्यावेळेस तुम्हाला काय समाधान मिळतं किंवा काय वाटतं तुमचं?
हं. हा हा हा, समाधान मिळतं म्हणजे त्यांच्या समाधानीनच माझं समाधान आहे.
बरोबर आहे, त्यांचं समाधान आहे, तुमचं समाधान आहे.
हा हा हा.
आता साधारणतः इथल्या कुठल्या कुठल्या परिसरातून आपल्याकडे आतापर्यंत असे पेशंट आलेले आहेत?
असे किती पण मुंबई, देहू, आळंदी, नगर, परत मुंबई आणि घोटी, गतपरी, शेडी, साकूर, भुसावळ, परत धुळ,
अच्छा अच्छा,
भरपूर लांबून लांबून.
मालेगाव.
आणि इथं आल्यानंतर मग नेमके औषध पद्धती कशी असते? एका दिवसात हा ट्रीटमेंट जी ही सगळी एका दिवसात पूर्ण होती का आपण इथं आल्यानंतर दोन दिवस टाकायचं?
नाही, दोन दिवस टाकायचं.
म्हणजे एकदा इथं तुमच्या समोर येऊन किंवा जवळच्या परिसरातला असेल तर त्यांनी दररोज येऊन टाकायचं.
नाही तसं हा, ते जर असले गावातले तर मग जवळचे जवळ असले तर मग ते येऊन टाकतात, मग ते घेऊनच जाते.
बर बर. आणि जर लांबचा असेल तर म्हणजे
पण मीच देते. हे दोन वर्ष असं वातावरण होतं, मग अशीच तुझ्यासारखीच भाऊ दोघ जण पोरं आले, मग ते रडायला लागले. म्हण आजी माझे मित्र म्हण दाढ दुखत होती, दवाखान्यात नेलं तर परत घरीच येऊन नाही दिले करोनाच्या काळात.
बापरे. हम्म हम्म
आम्ही रडायला लागले ते. मग ही माणसं मला औषध टाकून देईना. मग मी म्हणले बाबा आपलंच लेकरू असतं तर आपण काय केलं असतं.
बरोबर आहे, साहजिक आहे.
मग मी टाकलं त्यांना औषध, तोंड बांधून घेतलं, हातात मोजे घातले, त्यांना औषध टाकलं, त्यांना फरक पडला. मग ते परत आले, म्हण आजी हे निंबाचं झाड आहे, या निंबाच्या झाडाजवळ तुम्ही औषध ठेवा, तुम्ही औषध बंद करू नका, आम्हाला फरक पडला.
बरोबर
मग आता मी काय करते, एक टाइम टाका बाबा हो, आणि दुसऱ्या टायमाचं औषध एक टायमाचं अजून वाढवा घेऊन जा, पण ये जाय करू नका.
बरोबर आहे. ये जाय करून.
दुखण्या करताना चारही वेळेस बोलावलं तर माणूस येऊ शकतं, मग कशाला त्यांना त्रास द्यायचा. एक टायमाचा अजून मी वाढवा देते.
बघा मित्रांनो, अतिशय शुद्ध आत्मीयतेच्या भावनेने ताई काम करतायत.
हा हा
म्हणजे इथे येऊन ज्यावेळेस कोरोना काळात काळात त्या मित्रांनी त्यांची व्यथा मांडली त्यावेळेस त्यांना त्यांची कळवळा आली आणि त्या कळवळा आल्यानंतर त्यांनी इथं औषध देऊन सोबतही औषध द्यायला सुरुवात केली आणि तेव्हापासून ते जे त्यांनी ती गोष्ट आहे ती आतापर्यंत पाळत आले.
हम्म हा
आताही मग असे आम्ही बघितलं, लांबचे पेशंट होते, त्यांनी दोन चार पुडीमध्ये औषध तीन वेळचं त्यांना दिलं आणि सांगितलं की हे तीन वेळेस तुम्ही घरी जाऊन अशा अशा पद्धतीने टाका, निघाले किडे तर ते बाजूला त्याच्या पद्धतीने करून द्या.
हम्म हा असं त्याच्यामुळं
चांगली गोष्ट आहे मित्रांनो, निश्चित आपल्यालाही या गोष्टीचा फायदा व्हावा या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलाय. कारण आपल्या चॅनलवरचे जेवढे व्हिडिओ आहे ही प्रत्येक व्हिडिओ जी समोर सत्यता आणि वस्तुस्थिती असेल ती बघितल्यानंतरच समाजाच्या हितासाठी आपण मांडण्याचा प्रयत्न करत असतो. मग तो धार्मिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, कोणताही व्हिडिओ जर असेल तर आपण तो समाजाचा ज्याच्यात हित असेल, ज्याच्यात गोरगरीब लोकांचा फायदा होणार असेल आणि जे पुढच्या पिढीसाठी चांगला असेल अशाच पद्धतीने जर कोणाचं जीवन वाचणार असेल असे जास्तीत जास्त व्हिडिओ आपण तुमच्यासमोर घेऊन येत असतो. तर हा व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, चॅनलवरती कमेंट्स लिहा. नसेल केलं आपण तर चॅनललाही सबस्क्राईब करा. आणि आपल्याला जर कोणी आपल्या परिसरात असे पेशंट असतील तर नक्की मित्रांनो एखाद्याचं जीवदान देऊ शकतो आपण, एखाद्याला त्रासातून मुक्त करू शकतो. या भावनेतून निश्चित इथं घेऊन या. निफाड तालुक्यात अगदी जवळ आहे, सिन्नर आणि निफाड च्या मध्येच निफाडपासून अगदी जवळ आहे आणि सिन्नरपासून थोडं अंतर येईल माळसाकोरेच्या बाजूला. पण माळसाकोरा म्हणजे माळसाकोऱ्यापासून थोडी एक एक दीड किलोमीटर वस्ती यांची.
पूर्वेच्या पूर्वेला.
तर ते लोकेशन पण तुम्हाला शेअर करतो, निश्चित इथं या. कोणाला काही त्रास असेल तर दूर करा. ताई, आपण आम्हाला जो वेळ दिला आणि सगळी माहिती दिली त्याच्याबद्दल मनपूर्वक आमच्या चॅनलच्या वतीने धन्यवाद.
हा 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 काही नाही काही नाही भाऊ, तुम्ही माझ्या मुलासारखीच आहे.
हो <laughs>
काही नाही काही नाही. आता भाऊला फरक पडला
चला
हो.
म्हणून भाऊ पण तुम्हाला घेऊन आला. आम्हाला पण लई वाटलं त्या दिवशी तुम्ही पायी पायी गेले बाबा, म्हणून मी गाडीवर पोस्ट केला असतं त्यांना, साधन नव्हतं.
मग हो हो ना, मग साधनच नव्हतं ना, म्हणून आलो होतो पायी पायी.
हा पायी पायी आले.
हो ना, त्यामुळे असं.
चला येतो मित्रांनो, येतच थांबूया.
हा हा मुलगा आहे का?
रामकृष्ण.
रामकृष्ण मुलगा.
बरं आहे बरं आहे.
होय बाबा त्यांचे घर.
येतो.
दोन निघाले.